हाय हॅलो नमस्कार, मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. कसेच सगळे मजेत ना? सगळ्यांनी मजेतच असायला हवं. आम्ही सुद्धा खूप खूप मजेत आहेत. तर आज आहे गुढीपाडवा. सगळ्यात आधी गुढीपाडव्याच्या मराठी नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना, माझ्या गोड मित्रमैत्रिणींना, माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं हे वर्ष खूप आनंदाचं, उत्साहाचं, भरभराटीचं, उत्तम आरोग्याचं जावं ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आजचा दिवस तुमचा खूप आनंदाचा जावोत. आणि आज ना माझ्या बाळाचा पहिला गुढीपाडवा आहे, त्यामुळं मला त्याचं थोडंसं शूट करायचं आहे. सो आजचा ब्लॉग तोच असणार आहे. म्हणजे प्रॉपर असं शूट नाही, पण असं मस्त थीम वगैरे बनवायची मला गुढीपाडव्याची आणि त्याचं शूट करायचं आहे. व्हिडिओ वगैरे किंवा फोटोज क्लिक करायचे, जे की मी पहिल्यांदा शौर्याच्या वेळी ज्या काही गोष्टी केल्या नाही ना, त्या गोष्टी मला आत्ता अशा कॅमेऱ्यामध्ये मस्त कॅप्चर करून ठेवायच्या. ते ज्याचे फोटो, त्याचे व्हिडिओ, मग ते असे बाळ मोठे झाले ना की लहानपणीच्या आठवणी पाहायला खूप छान वाटतात, ज्या की शौर्याच्या खूप काही गोष्टी नाही आहेत, मग त्यामुळे याच्या मला खूप काही गोष्टी कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करून ठेवायच्या. सो चला ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पहा, कसं वाटते काय ते पण कमेंट करा आणि ब्लॉगला खूप सारं प्रेम देत आहे, असंच इथून पुढेही देत राहा. अजून म्हणजे जे नवीन असतील चॅनलवरती, नवीन पहिल्यांदा व्हिडिओ पाहायला आलेले असाल त्यांनी चॅनलला subscribe करा. शेजारीच ती बेल आयकॉन आहे ती सुद्धा प्रेस करा. म्हणजे कसं मी जेव्हा कधीतरी व्हिडिओ अपलोड करते ना त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल आणि तुम्ही तो सगळ्यात आधी माझा व्हिडिओ पाहू शकताल. तर चला आता पिल्लू तिथं झोपले, त्याला फीड वगैरे केलं आहे आणि मग त्याला तिथं झोपी लावले. बाकीची जी तयारी आहे ती करून घेते. ब्लॉग शेवटपर्यंत पहा.
त्याआधी ना हे पार्सल आलं होतं, जे की प्रमोशनचं पार्सल आहे. मी ऑर्डर केलं होतं बाळासाठी पाळणा, जो की ॲटोमॅटिक पाळणा आहे. जेव्हा केव्हा माझे पार्सल येतात ना तेव्हा डायरेक्टली घरी येतात, पण हे जे पार्सल होतं ना त्याचा बॉक्स खूप मोठा होता. मग जे पार्सलवाले म्हणजे पोस्टमन काका होते ना ते म्हटले की डायरेक्टली तुम्हाला इकडे येऊन घेऊन जावं लागेल. मग यांना बोलावून घेतलं आणि मग हे पार्सल घेऊन आले आणि यांच्याकडनंच मग फिटिंग वगैरे करून घेतलं. कारण की काय होतं त्याला खूप सारे नट वगैरे होते आणि मग ते कसे जॉईन करायचे काय मला तर काही कळणार नाही, म्हणून म्हटलं यांच्याकडनंच जोडून घ्याव्या. आणि यांनी मस्त असं पाळणा जोडून दिला. त्यानंतर ना पिल्लूला त्यामध्ये झोपी लावलं आणि तो मस्त त्यामध्ये झोपला. त्यानंतर ना बाकीच्या गोष्टी व करायला घेतल्या, कारण की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ते एकदम फास्ट फास्ट करायच्या होत्या, कारण की डिलेवरीला काही जास्त दिवस झालेले नव्हते, म्हणून जरासा आराम पण हवाच. त्यामुळं मग पटकन ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या काही शौर्यनी, काही मम्मीनी किंवा मग इथे शौर्याचा फ्रेंड पण झाला आहे आता, जे मागे राहतात घराच्या, तर मग त्यांचा पण छोटा मुलगा आहे, त्यांनी पण काही मदत केली. मग त्या दोघांनी बाकीच्या काही गोष्टी आणून दिल्या. आणि ही गाठी वगैरे होती ना तर ती मम्मीला सांगितली होती, मम्मी गेली होती बाजारला.
तिकडून येताना मग तिला सांगितली. आणि गुढीपाडवा सण वगैरे काही करायचा नव्हता म्हणजे माझ्या माहेरी, कारण की माझी पणजी आजी जी आहे ना ती एक्सपायर होऊन जास्त काही दिवस झालेले नव्हते, पाच सहा महिने झाले, त्यामुळे मग वर्षभर काही सण करत नाहीत. पण जे मंदिर आहे ना, जे की मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये कधीतरी इकडचं दाखवलेलं आहे, तिथे मग देवाजवळ गुढी उभारली. घरी काही उभारली नाही, कारण की वर्षाचा पहिला सण असतो, मग त्यामुळं देवाजवळ तिथे उभारली. आणि मग त्यानंतर ना बाकीच्या इकडच्या ज्या गोष्टी आहेत म्हटलं त्या करायला घ्याव्यात, पण ना पिल्लू मध्ये मध्ये उठत होतं, मग त्याला बघितलं आणि मग एक साईडला ना पाळणा जो आहे तो एक साईडला ठेवला आणि मग त्याला ना वरती कॉटवरती ठेवलं. तर तिथं खेळत होता, झोपलेला काही नव्हता, खेळत होता. मग म्हटलं तोपर्यंत फास्टमध्ये आवरून घेऊया. इथे आमच्या गप्पा चालू होत्या आणि ना फॅन चालू होता, त्यामुळे मी पूर्ण व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करते, कारण फॅनमुळं काय, फॅन जर बंद केला तर घर पत्र्याचं आहे, त्यामुळं ना मग पिल्लू काही झोपत नाही, त्यामुळं मग फॅन कंटिन्यू चालूच असतो. फॅन चालू होता त्यामुळं मग फॅनचाच आवाज येतो, त्यामुळं फॅन बंद केला, सॉरी फॅन चालू ठेवला आणि त्यामुळं मग पूर्ण व्हिडिओला व्हॉइस ओव्हर केला. तर इथं मला जसं होईल तसं मी साधं सिम्पल असं एक मस्त थीम बनवली. म्हटलं चला काहीतरी गोष्टी आठवणी पण राहतात, बाळ मोठे झाले की ह्या गोष्टी पाहायला पण खूप छान वाटतात. मम्मीचं चालू होतं बाहेर गहू चाळायचं काम, कारण की ना हार्वेस्टरने जो रानातला सगळा गहू होता ना तो हार्वेस्टरने काढला आणि मग तसंच बाहेर टाकलेला होता. मग मम्मीचं चालू होतं ते काम, तरी पण ना ती तीनदा तीनदा घरामध्ये येऊन बघत होती बाळ काय करतंय, यांचं काय चालू आहे, आणि सारखं चालू होतं की आराम कर आराम कर, जास्त वेळ काही बसू नको. आणि <laughs> तेच मग ती आली आणि मग पटपट आवरायला घेतलं, ते गप्पा बंद केल्या आणि फास्टमध्ये आवरायला घेतलं. तिचं चालू होतं बाळापाशी.
तर आता फायनली आवरून झालंय आणि ते झुल्याचा पण व्हिडिओ काढायचा होता जो की प्रमोशनसाठी आला होता, त्याच्यामुळे आधी त्याचा व्हिडिओ काढून घेतला, रील्स बनवले त्याचा आणि त्याचाच व्हिडिओ शूट करण्यात एवढा वेळ गेला ना की मग हे नंतर करायला त्याच्यात दोन तीन वेळेस बाळ पण उठलं आणि मग आहे ना. आणि मी तुम्हाला फायनल लुक दाखवते. अजून बाळ झोपलेलं आहे, त्याला रेडी करायचं आहे आणि मग शूट करायचं आहे. तर रील्स पण जर पाहायचे असतील ना तुम्हाला तर इन्स्टावरती मला फॉलो करा. इन्स्टाचा I D आहे Shubhangi shinde सतरा, तिथे पण तुम्हाला रील पाहायला भेटतील. एखादे किंवा दोन, एखादे दोनच मी शूट करणार आहे. आणि हे मी तुम्हाला डेकोरेशन दाखवते, खूप छान आहे. आणि इकडं मळ्यामध्ये ना त्यामुळे सगळ्या काही गोष्टी भेटल्या. जर गावात असते तर मग कुठून पानं कुठून फुलं आणायचे, ह्या सगळ्या गोष्टी गावामध्ये काही पॉसिबल होत नाही. पण मळ्यात आहे त्यामुळं मळ्यात पानं फुलं जे जे पाहिजे ना ते सगळं मळ्यामध्ये भेटतं. गावात असेल तर एवढं डेकोरेशनचं काही भेटत नाही. मी तुम्हाला आता दाखवते.
चला तर ठीक आहे, ह्या ब्लॉगचं इथंच एंड करते. ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करा मला आणि पुढचा ब्लॉग कुठला पाहायला आवडेल ते पण कमेंट करा. खूप जास्त उशीर झाला आहे आणि ठीक आहे, आता आवरायचं आहे. पावसाचं पण वातावरण झालं आहे, मम्मी आवरती आहे बाहेर. चला तर मग ह्या ब्लॉगचं इथंच एंड करते. चलो बाय.